तर नमस्कार मित्रांनो, काल जे सदस्य नॉमिनेशनमध्ये आले आहेत ते कोण कोण आहेत? तर आहे घनश्याम, निखिल, पॅडीदादा, योगिता, निकी आणि सूरज. हे जे सहा सदस्य आहेत ते नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. पण आता जे ओपनिंग लेटेस्ट ट्रेंड आहेत, जे वोटिंग ट्रेंड आहेत ते काय आहे ते आपण पाहूयात. कारण हे ओपनिंग ट्रेंड असल्यामुळे यांची जी पोझिशन आहे ती चेंज देखील होऊ शकते. आणि जे वोटिंग ट्रेंड येत आहे ते ॲक्च्युली कलर्सचे वोटिंग ट्रेंड नाही आहे, तर हे जे ट्रेंड आहे ते सोशल मीडियावर प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने एक पोल घेत असतं. त्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आपण पाहतो की कोणाला जास्त वोटिंग होत आहे, कोणाला लोक जास्त सपोर्ट करत आहेत, त्या हिशोबाने वोटिंग ट्रेंड येत आहेत. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये कोण जिंकतंय, कोण घराच्या बाहेर जाऊ शकतं, कोणाला काय वोट पडतायत हे आपण पाहूयात. तर आपण सगळ्यात सहा नंबरपासून सुरुवात करूयात. तर सगळ्यात शेवटी म्हणजे सहा नंबरला आहे घनश्याम दरोडे, म्हणजे आपला छोटा पुढारी. छोटा पुढारी घरामध्ये तर थोडाफार कॉन्टेंट देतोय, ज्या पद्धतीने त्याने जी निकीची गँग आहे ती जॉईन केलेली आहे ते लोकांना पटत नाहीये. त्याच्यासोबतचं जे इतर सदस्यांचं जे बॉन्डिंग आहे ते कमी आहे, जसं की डी पी दादा असो, सूरज असो किंवा या अंकिता, या ज्या ग्रुपमध्ये लोक आहेत ते त्याच्यासोबत जास्त मिळून राहत नाहीत, मिसळून राहत नाहीत, त्यामुळे लोक कुठेतरी त्याला पसंत जास्त करत नाहीयेत. आणि इकडं असं झालंय आपल्या घनश्यामचं की तो इकडेही आहे तिकडेही आहे, दोन्हीकडे पाय ठेवून तो चालतोय, त्याच्यामुळे कुठेतरी लोकांना ते खटकतंय. तो प्रॉपर असा स्टँड घेत नाहीये आणि घेतला तरी तो फक्त त्याच्या ग्रुपसाठी स्टँड घेतो, जसं की निक्कीसाठी स्टँड घेईल, वैभवसाठी घेईल, अरबाजसाठी घेईल, पण तो या ग्रुपमध्ये कोणासाठी स्टँड घेत नाही. आणि कालचा जर टास्क पाहिला असेल तर त्याचं काय, निक्कीताई तू म्हणेल तसं, कसं तर निक्कीताई म्हणेल तसं, तर असं काही ते चालू होतं त्याचं. त्यामुळे लोकांना तेही कालचाही टास्क त्याला जास्त आवडले नाही लोकांना. पाच नंबरला आहे निखिल. निखिल जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये एवढा दिसत नाहीये खरं तर, त्याचा काही टास्क वगैरेमध्ये पण दिसत दिसला नाही तो कुठे, त्यांना टास्क देखील चांगला काही खेळलेला नाही. जर पाहिला असेल तुम्ही जो कॅप्टन्सी टास्क होता त्याच्यामध्ये काही नव्हतं. उलट योगिता योगिता जी आहे ती खूप चांगलं खेळली, त्याच्यामुळे तिला कुठेतरी वोटिंग वाढलेले आहेत योगिताला आणि तिला वोट देखील खूप चांगले पडत आहेत. त्याच्यानंतर आहे पॅडीदादा देखील. आता इथं कसं आहे ना, योगिता जी आहे ती वरती आहे, पण पॅडीदादा आणि निखिल जे आहे त्या यांच्यामध्ये वोटिंगचा जास्त डिफरन्स नाही असं म्हणू शकतो आपण, जवळपास सेम आहे. आणि पॅडीदादाला कमी वोटिंग मिळतील कारण कसं आहे ना, निखिलची एक फॅन फॉलोइंग आहे, कलर्स मराठीचा तो चेहरा आहे, त्याच्यामुळे कुठेतरी त्याला वोटिंग मिळू शकतं. पण पॅडीदादाला जास्त वोट मिळत नाही आहेत. त्यांच्यावर जी आहे मेन जी आहे ती लटकती तलवार आहे इव्हिक्शनची. कारण कसं आहे ना, घनश्याम जो आहे तो कॉन्टेंट देतोय, जरी त्याला वोटिंग कमी होत असेल तर कॉन्टेंट मिळतोय. बिग बॉसच्या घरामध्ये त्या सदस्याला इव्हिक्शन करतात, त्या सदस्याचं इव्हिक्शन होतं जो सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये काही कॉन्टेंट देत नाहीये आणि त्याला वोटिंग पण कमी होतंय, तो सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर जातो. समजा एखादा सदस्य असा आहे जो बिग बॉसच्या घरामध्ये खूप राडा घालतोय, खूप काही करतोय, जसं की निक्की आहे, पण त्याला वोटिंग जर कमी मिळत असतील तर तो बिग बॉसच्या बाहेर जात नाही, कारण तिथं कॉन्टेंट प्लस वोटिंग या दोघांचं मिक्सअप करून पुढं जे आहे ते जे घराच्या बाहेर कोणाला काढायचं असेल ते त्याच्यावरून ठरवलं जातं. तर इथं असं वाटत नाही कुठेतरी की घनश्याम घराच्या बाहेर जाईल, पण इथं जी पॅडी आणि निखिला यांच्यावर इव्हिक्शनची लटकती तलवार आहे आणि पॅडी दादा त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त डेंजर झोनमध्ये आहेत.
त्याच्यानंतर तीन नंबरवर आहे योगिता. योगिताला देखील खूप चांगले वोटिंग मिळत आहे, कारण लास्टचा गेम आहे तो तिनं खूप चांगला खेळला होता आणि तिच्यामुळे कुठेतरी अंकिता कॅप्टन झाली लास्टचा गेम तिनं चांगला खेळल्यामुळे, आणि लोकांना देखील तिचा गेम आता आवडला आहे तो वाला जो बघितला असेल तर. बाकी तिची इन्व्हॉल्वमेंट कुठं जास्त नाही आहे, पण एका गेममुळे लोकं तिला आता वोट करत आहेत आणि तिचे चाहते देखील खूप जास्त आहेत. तिला बघत आहेत की बिग बॉसच्या घरामध्ये तिने खेळलं पाहिजे, कुठेतरी ती दिसली पाहिजे असं लोकांना वाटतंय तिच्या चाहत्यांना, पण सध्याला ते दिसत नाही आहे. पण कालचा एक टास्क झाल्यामुळे ती तिच्यामध्ये खेळल्यामुळे लोकं तिला देखील वोट करत आहेत. त्याच्यानंतर नंबर दोनवर आहे निक्की, कारण निक्कीला खूप जास्त फॅन फॉलोइंग आहे तिची, ऑलरेडी मिलियनमध्ये आहे तिची फॅन फॉलोइंग आणि चार पाच मिलियन काहीतरी आहे, त्यामुळे तिला वोटिंग भरभरून होणार आहे. जरी महाराष्ट्रातला माणूस तिला वोट करत नसेल, ज्यावेळेस पण ती वोट याच्यामध्ये येईल, नॉमिनेशनमध्ये येईल, त्यावेळेस तिला जे तिचे चाहते आहेत हिंदीमधले असो, तिचे जे मित्रमंडळी असो, ते तिला भरपूर वोट करणार आहेत आणि त्यामुळे ते कुठेतरी दोन नंबरवर आलेली आहे. कारण ती बिग बॉसच्या घरामध्ये तिचा जो खेळ आहे तो देखील काही लोकांना आवडतोय, असं नाही की नाही आवडत आहे. काही जण न बघता तिला वोट करत आहेत कारण तिची फॅन फॉलोइंग जास्त आहे. ती जर नॉमिनेशनमध्ये आली असेल तर लोकं त्याला, तिचे जे फॅन आहेत ते तिला वाचवणार आहेत आणि निक्कीला दोन नंबरवर निक्की आलेली आहे आणि एक नंबरवर आहे सूरज. सूरजला ॲक्च्युली सगळ्यात जास्त वोट मिळत आहेत, कारण जवळपास जर बघायला गेलं तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जे वोटिंग होतं ते सूरजला होते आणि बाकीचे जे राहिलेले वीस पंचवीस टक्के जे वोटिंग आहे, पंचवीस तीस टक्के ती बाकीच्या राहिलेल्या सदस्यांमध्ये होते. जर पाहायला गेलं आपण वोटिंगमध्ये सगळ्यात जास्त जो डिफरन्स आहे तो सूरजमध्ये, कारण सूरजला कोणी तिथं बीट करू शकत नाही. सूरजला सगळ्यात जास्त वोटिंग होतं आहे, कारण लोकांना त्याचा गेम आवडतोय, त्याचं बोलणं आवडतंय, त्याचं गावाकडचं राहणं, त्याचं जे काही आहे ते प्रत्येक गोष्ट लोकांना आवडायला लागली. आता जरी पहिल्यांदा लोकं त्याला एखादा असेल ना कमेंट करत असेल की तू चांगलं करत नाही आहे किंवा तुझा क्रिंज कॉन्टेंट आहे असं तसं जर म्हणत असेल अगोदर, तो पण आता त्याचा फॅन झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक जणाला आता सूरज जो आहे तो घरामध्ये जसा राहतोय तसा आवडतोय, त्यामुळे त्याच्या सगळ्यात जास्त त्याला वोटिंग होते. आणि जर बिग बॉसच्या घरातून बाहेर जायची गोष्ट करायची झाली तर याच्यामध्ये पॅडी दादांना सगळ्यात मोठा धोका आहे घराच्या बाहेर जाण्याचा, कारण ते घरामध्ये कॉन्टेंट तर काही देतच नाही आहेत आणि त्यांना वोटिंग देखील देखील जी आहे ती कमी होते. फक्त एवढं त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह पॉईंट आहे की ते या ग्रुपमध्ये आहेत, त्यामुळे कुठेतरी थोडं ते दिसत आहेत किंवा वाटतं की काही लोक त्यांना वोट करतील. पण जर बाकीचे जर बिग बॉसच्या घरामधले इन्व्हॉल्वमेंट म्हणायचं झालं, त्यांच्या वोटिंग म्हणायचं झालं तर एवढं जास्त होत नाही आहे. घनश्यामला जरी वोटिंग कमी होत असली तरी देखील तो कॉन्टेंट देत असल्यामुळे मला नाही वाटत तो बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाईल. बिग बॉस असा डिसिजन घेणार नाही, कारण बिग बॉसच्या घरामध्ये असे देखील अजून काही कॉन्टेस्टंट आहेत ते काहीच करत नाहीत, जसं की पॅडी दादा आहेत, निखिल आहे, योगिता काल खेळली तर त्याचं ठीक आहे, पण निखिल आणि पॅडी दादा हे काहीही करत नाहीत बिग बॉसच्या घरामध्ये. त्यामुळे सगळ्यात जास्त लटकती तलवार जी आहे इव्हिक्शनची ती पॅडी दादावर आहे, त्याच्यानंतर निखिलवर आहे आणि घनश्याम दरोडे जर विचार केला आउट ऑफ the box जाऊन बिग बॉसने तर निखिल सॉरी आपला घनश्याम देखील बिग बॉसच्या घरातून बाहेर जाऊ शकतो. पण तुमचं काय मत आहे, कोण गेलं पाहिजे घराच्या बाहेर, ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणाला वोट करताय ते देखील कमेंट करून नक्की सांगा.